अंगारकी चतुर्थी ही श्री गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची असते. त्यात आज श्रावण महिन्यातली अंगारकी आहे. श्री गणेश भक्तांनी जर यावेळी गर्दी केली नाही तर नवलच वाटेल असं म्हणावं लागेल. अंगारकी आणि संकष्टी दिवशी गणपतीची केलेली आराधना विशेष पुण्यप्राप्ती करून देते अशी बाप्पांच्या भक्तांची श्रद्धा आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी आज पहाटेपासूनच मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पहाटेपासूनच मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती अभिषेकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर पहाटे 4 ते 6 या वेळेत प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी बाप्पासमोर आपली गायन सेवा अर्पण केली. विविध भक्तिगीतांच्या सुरेल सादरीकरणाने त्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. पुढे गणेशा सहस्त्रावर्तन आणि इतर धार्मिक विधी पार पडले. अंगारकी चतुर्थी निमित्त मंदिर रंगीबिरंगी फुलांनी सजवलेलं आहे. आपण पाहू शकता की अत्यंत सुंदर पद्धतीने हे मंदिर सजवले असून यात मोर देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भाविकांच्या गर्दीमुळे परिसरातील वाहतूक अन्य मार्गाने देखील वळवण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की अत्यंत मोठ्या संख्येने भाविक इथे आलेले आहेत आणि या संदर्भात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून अन्य मार्गाने हे वाहतूक कोंडी वळवण्यात आलेली आहे. तसंच पर्यायी मार्गाची व्यवस्था केली असून पोलिसांचा ताफा देखील तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबतच नागरिकांना संयम ठेवण्याचं सूचनांचं आणि सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता आपल्यासोबत इथले अध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल बरं, आज एवढी मोठी गर्दी भाविकांची पाहायला मिळते?
आज नेमके वर्षातली ही एकच चतुर्थी आली अंगारकी, नाहीतर नॉमिनल साधारण 2 वगैरे येतात, पण आणि ही आज श्रावण महिन्यात आल्यामुळं याला फार जास्त महत्त्व आहे. त्यामुळं आज गर्दी रात्री आम्ही 12 वाजल्यापासूनच दर्शनाला लोकांना खुलं केलं, कारण गर्दीवर त्याचा परिणाम होतो, मग एवढीच गर्दी कमी होईल. पण तरीसुद्धा म्हणजे अजून तरी एवढी गर्दी नाहीये, अजून संध्याकाळी याच्यापेक्षा जास्त गर्दी होण्याची शक्यता आहे.
एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे बरं, त्या बाबतीत काय सांगाल बरं? कसा प्रतिसाद मिळतो?
आपले जी सणवार असतात, दसरा, दिवाळी किंवा अंगारकी, या दिवशी आपण सुंदर डेकोरेशन या ठिकाणी करतो. दरवेळी वेगवेगळी थीम असते, यावेळी सगळे मयूर लावलेले आहेत आणि फारच छान दिसते ते. आणि बाप्पाला आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे संपूर्ण दागिने घातलेले आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो की भाविकांमध्ये आनंद आणि उत्साह असल्याचं आपल्याला दिसून येते. अजून मोठ्या संख्येने रात्री इथे भाविकांकडून दर्शन घेण्यासाठी गर्दी होऊ शकते असा अंदाज अध्यक्षांकडून वर्तवण्यात येतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.